नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजपर्यंत आपण इयत्ता सहावी इतिहासाचे काही धडे पाहिलेले आहेत. आज आपण नागरिकशास्त्र याला सुरुवात करूया. त्यामधला पहिला धडा आहे आपले समाजजीवन. यामध्ये आपण काय पाहणार आहोत? यामध्ये आपण पाहणार की माणसाला समाजाची गरज का वाटली. माणूस पहिले भटक्या अवस्थेमध्ये होता, त्याला समाजाची गरज का लागली. त्यानंतर माणसातील समाजशीलता, त्यामध्ये आपण पाहणार की माणसाच्या गरजा काय असतात, जशा काही मानसिक गरजा असतात, त्या प्रकारेच काही भावनिक गरजा पण असतात आणि अन्न, वस्त्र आणि निवारा या प्रमुख गरजा तर आहेतच. त्यानंतर आपण पाहणार आपला विकास कसा झाला. आपण भटक्या अवस्थेमधून नंतर समाजामध्ये आलो, समाजामधून नंतर तो समाज आणखी विकसित होत गेला आणि आज आपण पाहतो की 21व्या सेंचुरीमध्ये आहोत आपण. आज तंत्रज्ञानाने किती विकास केलेला आहे हे आपल्याला समजतं. त्या भटक्या अवस्थेतील माणसापासून जर आजचा समाज पाहिला तर खूप वेगळा आहे. हा विकास कसा घडत गेला हे पण आपण पाहू थोडक्यात. त्यानंतर पाहू की समाज म्हणजे काय, समाजामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश होतो, समाज नेमका असतो काय ते पाहू. इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकात माणसाची उत्क्रांती कशी झाली हे तुम्ही शिकलेलं आहात. इयत्ता पाचवीमध्ये सांगितलेलं आहे की बाबा माणूस कसा विकसित झाला, जसं पहिलं पाषाणयुगीन संस्कृती होती, त्यामधून हळूहळू विकसित होऊन कसा माणूस पुढे गेला. आणि आपण इयत्ता सहावीमध्ये पण इतिहासामध्ये पूर्वी पाहिले हडप्पा संस्कृती वगैरे, त्यामध्ये पाहिलं की आपण माणसाचा कसा विकास होत गेला, माणसाची उत्क्रांती कशी झाली. आजच्या आपले सामाजिक जीवन हजारो वर्षाच्या उत्क्रांतीतून आकारास आलेले आहे. हा बदल का रात्रीमधून झालेला आहे का? नाही, या बदलासाठी काही हजारो वर्ष लागलेली आहेत. ह्या हजारो वर्षामध्ये त्या गोष्टी विकसित होत गेल्या, त्यामुळे काही बदल आलेले आहेत. त्यानंतर माणसाने भटक्या अवस्थेकडून स्थिर समाज जीवनाकडे वाटचाल केलेली आहे. बरोबर, समाज जीवन हे स्थिर होतं, त्यांना समजलं ते का समाजामध्ये आले हे पण आपण पाहू. माणसाला समाजाची गरज का वाटली हा सर्वप्रथम प्रश्न आहे. माणसाला समाजाची गरज का वाटली? तिच्या तसेच समाजाच्या विकासासाठी स्थिर व सुरक्षित समूह जीवन खूप महत्त्वाचे आहे. सुरक्षित समूह जीवन आज पण आपण पाहतो, आपण जेव्हा समूहामध्ये असतो तेव्हा आपल्याला जास्त सुरक्षित वाटतं, कम्फर्टेबल वाटतं. भटक्या अवस्थेतील माणसाला हे स्थैर्य व सुरक्षितता नव्हती, कारण भटक्या अवस्थेत असताना माणूस हा मुख्य करून हा शिकारीवरती अवलंबून होता, त्यामुळे त्याची शिकार करावं लागत असे, काही प्राण्यांना सामोरे जावं लागत असे. जेव्हा माणूस एकटा असतो तेव्हा असुरक्षितता पण असते. जेव्हा माणूस समूहामध्ये काही शिकार वगैरे करेल तर त्याच्यामध्ये चान्सेस असतात की माणसांना जास्त दुखापत होणार नाही, बरोबर. त्यामुळे समूहात राहिल्याने सुरक्षितता मिळते याची जाणीव झाल्याने माणूस संघटितपणे जगू लागला. त्यांना समजलं की जेवढा आपण समूहामध्ये राहू तेवढा आपण सुरक्षित राहू. कशापासून? जंगली प्राण्यापासून असो. समाजाच्या निर्मितीमागे ही एक मुख्य प्रेरणा होती. समाज निर्माण झाला. समाज म्हणजे काय नेमका, समाज कसा निर्माण झाला? जेव्हा लोक एकत्र आली, लोकांचा समूह एकत्र राहायला लागला तेव्हा समाज निर्माण झाला. त्या समाजाच्या निर्मितीमध्ये त्याच्या मागे एक प्रेरणा कोणती होती? त्याच्या मागे प्रेरणा होती की सुरक्षितता, समूह जीवन. ही सुरक्षितता ही एक मुख्य प्रेरणा होती. कशामागे? समाजाच्या निर्मितीमागे. समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज वाटू लागली. पूर्वी माणसे जे पाषाणयुगीन संस्कृतीमधली माणसे जी भटक्या स्वरूपातली होती, भटक्या अवस्थेतील लोक होती, त्यांना काही नीतिमूल्य वगैरे तर त्या टाईमला नव्हते, जसे काय परंपरा असतील वगैरे असं काही तर नसेल.
बरोबर? ते माणसं राहायची एकटे, ते नियम कोण बनवणार आहे? जेव्हा ते एकत्र आले तेव्हा त्यांना नियम बनवण्याची गरज पडली. हे समाजातील दैनंदिन व्यवहार जे आहेत, दररोजचे व्यवहार आहेत, ते एकदम सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज वाटू लागली. त्यातून रूढी, परंपरा, नीतिमूल्ये, नियम आणि कायदे हे अस्तित्वात आले. त्यामुळे माणसाचे समाजजीवन अधिक संघटित व स्थिर बनले. माणसाचे समाजजीवन अधिक संघटित व स्थिर का बनले? याच्यामागे कारण हे होतं की त्यांचा व्यवहार सुरळीत चालण्यासाठी त्यांना नियमांची गरज वाटली. मग त्यातून रूढी, परंपरा, नीतिमूल्य, नियम आणि कायदे हे पण अस्तित्वात आले. त्यानंतर पाहू आपण माणसातील समाजशीलता. माणूस स्वभावतः समाजशील आहे. आपणा सर्वांना एकमेकांसह सर्वांच्या सोबतीने आणि माणसात राहायला आवडते. हो, बरोबर आहे. सर्वांसमवेत राहणे ही जशी आनंदाची बाब आहे तशीच ती आपली गरजही आहे. गरज काय आहे आपल्याला माहिती आहे. जेव्हा माणूस समूहामध्ये असतो तेव्हा जास्त सुरक्षित असतो. आपल्या अनेक गरजा असतात. अन्न, वस्त्र, निवारा या आपल्या शारीरिक गरजा आहेत. कशा गरजा आहेत? या आपल्या शारीरिक गरजा आहेत. का? अन्न आपल्या शरीराच्या वाढीसाठी महत्त्वाचं आहे, बरोबर? त्याशिवाय आपल्या शरीराची वाढ होत नाही. वस्त्र, आजकालचे नीतिमूल्य वगैरे जपण्यासाठी वस्त्राची खूप आवश्यकता आहे. त्यासोबतच निवारा, आपल्या भारतामध्ये काय कुठेही प्रत्येक वर्षी आपण पाहतो की काही वेगवेगळे प्रकारचे सीझन्स असतात, जसं उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला उन्हापासून संरक्षण पाहिजे, त्यासाठी आपल्याला घर लागेल, नाहीतर निवारा लागेल, काहीतरी राहायला पाहिजे ना. त्याचप्रकारे जर आपण पाहिलं तर पावसाळ्यामध्ये पावसापासून वाचवण्यासाठी काहीतरी पाहिजे, त्यासाठी निवाऱ्याची आवश्यकता आहे. हिवाळ्यामध्ये पण थंडीपासून वाचवण्यासाठी काहीतरी पाहिजे, त्यासाठी पण निवारा आवश्यक आहे. त्यामुळे अन्न, वस्त्र, निवारा ह्या ज्या आहेत त्या आपल्या शारीरिक गरजा आहेत. त्या पूर्ण झाल्या की माणसाला स्थैर्य मिळते, परंतु माणसाला तेवढीच पुरेसे नसते. आपल्या काही भावनिक आणि मानसिक गरजाही आहेत. उदाहरणार्थ सुरक्षित वाटणे ही आपली भावनिक गरज आहे. ज्या गरजेमुळे समाज निर्मितीला प्रेरणा मिळाली ती गरज कोणती होती? सुरक्षितता. आणि ती जी सुरक्षितता आहे ती सुरक्षितता कशा प्रकारची गरज आहे? ती एक भावनिक गरज आहे. सुरक्षित आपल्याला कधी वाटतं? जेव्हा आपली भावना असेल की आपण सुरक्षित आहे. आपल्याला आनंद झाला तर तो कोणाला तरी सांगावा असा वाटतो. दुःख झाले तर आपल्यासोबत कोणीतरी असावे असे वाटते. हो, आपल्या कुटुंबातील लोक, नातेवाईक आणि मित्र मैत्रिणी यांचा सहवास आपल्याला आवडतो. यातून आपली समाजशीलता दिसते. हे आहेत प्राचीन काळातील लोक, शिकारीवर अवलंबून असत. नंतर त्यांनी हळूहळू शेती केली. शेतीनंतर त्यांनी त्याच्या तंत्रज्ञानामध्ये आणखी विकास होत गेला, विकास होत गेला आणि आज जे आपण पाहतो 21व्या सेंचुरीमध्ये तर आपण असे आहोत. आजपासून जर 50 वर्षानंतरचा समाज कसा असेल याबाबत जर आपण चर्चा केली तर आपण पाहतो की आतापासून जवळपास 15 वर्ष अगोदरच हा जो मोबाईल आहे आपल्याकडे, सगळ्यांकडे असेल सध्या मोबाईल, हा मोबाईल आजपासून 15 वर्ष अगोदर प्रत्येकाकडे नव्हता, बरोबर.
तर मग एकदम 15 वर्षामध्ये एवढी टेक्नॉलॉजी समोर गेली की सर्वांजवळ मोबाईल पण आलेले आहेत. आज तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI आपण ऐकतो नेहमी. आर्टिफिशियल इंटेलिजन्सनं खूप मोठा वाटा आहे आपल्या सेवा क्षेत्रामध्ये. खूप काही गोष्टी आपण ज्या आहेत त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडून करून घेतो आहे. टेक्नॉलॉजी एवढ्या समोर गेलेली आहे, रोबोट्स आपले कामं करतात, बरोबर. हे अगोदर होत नव्हतं. हे कसं झालेलं आहे? हे झालेलं आहे तंत्रज्ञानातील विकासामुळे. जर आपण आजपासून 50 वर्षानंतरचा समाज कसा असेल यावर चर्चा केली तर 50 वर्षानंतरचा समाज हा खूप आणखी विकसित असेल. मे बी होऊ शकतं की आपण खूप गोष्टींमध्ये एवढं पुढे जाईन की आपण विचार पण नाही केलेला. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या दोन ॲड झाल्या. या आपल्या मूलभूत गरजा आहेत, बरोबर. या जे तीन गरजा होत्या पहिल्या, अन्न, वस्त्र, निवारा, कशा गरजा होत्या? शारीरिक गरजा होत्या, बरोबर. शिक्षण आणि आरोग्य ही आपली कशी गरज आहे? मूलभूत गरज आहे. शिक्षण आणि आरोग्य, आरोग्य ही कशी गरज आहे? आरोग्य ही सुद्धा एक शारीरिक गरज आहे. समाजातील व्यक्तींचे श्रम आणि त्यांच्या कौशल्यामुळे वस्तू तयार होतात. आता जे आपण वस्तू वापरतोय आजपासून, समजा आपण फोन वापरतोय, तर फोन असाच बनलेला आहे का? जमिनीतून भेटला का? नाही. तर ते फोन बनवण्यासाठी काहीतरी उद्योग करावा लागला असेल. एक उद्योग लागतो फोनचा, तर फोनमध्ये बॅटरी लागेल, त्याच्यासाठी उद्योग पाहिजे, बरोबर. बॅटरी लागेल त्यासाठी उद्योग पाहिजे. फोन आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजकाल फ्लिपकार्ट वगैरे सारख्या कंपन्या काम करत आहे, कुठून बी घेऊ शकतो आपण, बरोबर. तर मग हे जे समाजातील व्यक्तींचे श्रम आणि त्यांचं कौशल्य खूप आवश्यक आहे. कशासाठी? एखादी वस्तू बनवण्यासाठी आणि ती वस्तू आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. शिक्षण आणि आरोग्यविषयक सेवा सुविधांमुळे आपण सन्मानाने जगू शकतो. जसं आपण म्हणलं, अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन तर आपल्या मूलभूत गरजा आहेत, बरोबर, मूलभूत शारीरिक गरजा आहेत. त्यासोबतच शिक्षण आणि आरोग्य हे पण गरजेचं आहे, असं आपण आता मगाशीच म्हणले. त्यामुळे शिक्षण आणि आरोग्यविषयक सेवा सुविधांमुळे आपण सन्मानाने जगू शकतो. असं का होतं? जेव्हा आपण शिक्षण घेतो, शिक्षण घेतल्यानंतर आपल्याला काहीतरी समाजामध्ये वेगळं स्थान भेटतं शिक्षणामुळं. या सर्व बाबी आपल्याला समाजात उपलब्ध होतात. वेगवेगळे उद्योग व व्यवसायातून आपल्या गरजा पूर्ण होतात, बरोबर. या सगळ्या गरजा वेगवेगळ्या पद्धतीनं कशा ना कशा आपल्या पूर्ण होत असतात. उदाहरणार्थ आपल्याला अभ्यासासाठी पुस्तक लागते, ते पुस्तक कुठेतरी बनत असेल, पुस्तकाला बनवण्यासाठी काय लागते? कागद लागतो. त्यामुळे कागद निर्मितीचा उद्योग महत्त्वाचा आहे. कागद निर्मिती झाली, पुस्तकामध्ये काय असतं, आपण कागदावर काहीतरी लिहिलेलं असतं, त्यासाठी छपाई गरजेची आहे. त्यानंतर पुस्तकाची बांधणी, पुस्तकाचे जे पेजेस आहेत एकूण एकाला जाऊ जोडावे लागतील, त्याला चांगल्या अनुक्रमणिकमध्ये लावावं लागेल, त्यासाठी पुस्तकाची बांधणी पण गरजेची आहे. इत्यादी व्यवसाय किंवा उद्योगांचा विकास होतो. अनेक व्यक्ती त्यांत वाटा उचलतात. समाजातील अनेकविध व्यवसायांमुळे आपल्या गरजा भागतात. यातूनच आपल्यातील क्षमता कौशल्यांचा विकास होतो. समाजात मूलभूत गरजांची पूर्तता होते. सुरक्षितता, कौतुक, प्रशंसा, आधार इत्यादींसाठी आपण सर्व एकमेकांवर अवलंबून आहे, बरोबर. एकमेकांवर अवलंबून आहे, त्यामुळं आपल्याला परस्पर अवलंबी आहे असं आपण म्हणतो. आपलं समाज जीवन कसं आहे? परस्पर अवलंबी. म्हणजे कशासाठी? सुरक्षितता असेल म्हणतोय आपण. सुरक्षितता कशामुळे येते? समूह जीवनामुळे होते. मानव समाजात जगत असेल तर सुरक्षितता येते. त्यासोबतच आपलं कोणीतरी कौतुक करावं, कुणापुढे तरी आपलं कौतुक व्हावं, हे पण आपल्याला नेहमी वाटतं.
त्यासाठी पण आपण कोणावर तरी अवलंबून असतो. स्वतःचं कौतुक स्वतः करून काय नाही आहे. त्यासारखंच प्रशंसा पण आहे. आधार पण कुणाला आपल्याला पाहायचा असतो. आयुष्यामध्ये अनेक वेळा आपल्याला आधाराची पण गरज असते, त्यासाठी पण कोणी ना कोणी आवश्यक आहे. त्यामुळं आपले समाजजीवन जे आहे ते परस्पर अवलंबी आहे. म्हणजे आपण जे समाजातील राहणारे लोक आहोत ते एकमेकांवर अवलंबून आहोत. त्यानंतर पाहू आपला विकास. प्रत्येक माणसात निसर्गतःच काही गुण आणि क्षमता असतात. प्रत्येकामध्ये काही ना काही स्पेशालिटी असते, त्या सुप्त अवस्थेत असतात. सुप्त म्हणजे अस्पष्ट स्वरूपाच्या अवस्थेत असतात. त्यांचा विकास समाजामुळे होतो. परस्परांशी बोलण्यासाठी आपण भाषेचा आधार घेतो, पण ती आपल्याला जन्मतः अवगत नसते. भाषा काय आपल्याला जन्मतः माहिती असते का? नाही. जेव्हा एखादी बालक 5 ते 6 महिन्यापर्यंत होईल तोपर्यंत तो काही शब्द बोलायला शिकतो, जसं बा, आ, ओ. घरात जी भाषा बोलली जाते ती आपण सुरुवातीला शिकतो, आपली मातृभाषा, कारण ती आपल्या नेहमी कानावर पडत असते, नेहमी आपल्याला त्याचा अभ्यास होत असतो. त्यामुळे ती जी भाषा आहे ती आपण सर्वात सुरुवातीला शिकतो, लवकर शिकतो. आपल्या शेजारी वेगळी भाषा बोलणारे लोक असतील तर त्याही भाषेचा आपल्याला परिचय होतो. शाळेत निरनिराळ्या भाषा शिकण्याची संधी मिळते. तसं आपण पिक्चरमध्ये पण, बॉलिवूडमधून पण आपण काही हिंदी बोलायला शिकलो असेल. आपल्याला काही हिंदी बोलणारे आजूबाजूला होते का? नाही. तरी पण पिक्चरमधून आपण बोलणं शिकलो हिंदी, बरोबर. आपल्याजवळ स्वतंत्र विचार करण्याची क्षमता असते. उदाहरणार्थ निबंधाचा विषय वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांना सारखाच असतो. एखाद्या जर तुम्हाला निबंध लिहायला दिला तर निबंधाचा विषय हा वर्गातील प्रत्येक मुलाला सारखाच असेल, बरोबर. तरीसुद्धा तो निबंध प्रत्येक माणूस त्याच त्याच्या कौशल्यानुसार लिहीन, त्यामुळे प्रत्येकाची उत्तरे थोडी वेगळी येतील. त्यांची जेवढी बौद्धिक क्षमता झालेली आहे, त्यांची विचार करण्याची क्षमता ज्या पातळीवरती पोहोचलेली आहे त्याच प्रकारे ते निबंध लिहितील. तर निबंधाचा विषय वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांना सारखाच दिलेला असला तरीही कोणतेही दोन निबंध सारखे का नसतात? याच्यामागे कारण काय? कारण त्यांतील विचार वेगळा असतो, बरोबर. त्यांची विचार करण्याची क्षमता वेगळी असते. आपल्या भावनिक क्षमता आणि विचारशक्ती समाजामुळे वाढीस लागते. विचार मांडण्याची आणि भावना व्यक्त करण्याची संधी आपल्याला समाजामुळे भेटते, बरोबर. माणसातील कलागुणांचा विकासही समाजामुळे होतो. गायक, चित्रकार, शास्त्रज्ञ, साहसवीर, समाजकार्य करणाऱ्या अनेक व्यक्ती समाजाच्या प्रोत्साहनामुळे व पाठिंब्यामुळे आपल्यातील गुणांचा विकास करतात. त्यांना मिळणारे प्रोत्साहनही तितकेच महत्त्वाचे असते. समाज म्हणजे काय? आपण नेहमी म्हणतोय समाज, समाज, समाज. खूप वेळ झाला आपण समाजाबद्दल बोलतोय. जसं म्हणतोय आपली समाजशीलता कशी असली पाहिजे, आपल्या गरजांची पूर्तता करण्यासाठी आपल्याला समाजाची गरज आहे, सुरक्षितता वाटण्यासाठी पण आपल्याला समाजाची गरज आहे, आपल्या एखाद्या कौशल्याचा विकास होत असेल तर त्यामध्ये समाजाचं प्रोत्साहन पाहिजे. समाज म्हणजे काय असतं? समाजात सर्व स्त्री पुरुष, प्रौढ वृद्ध, लहान मुले मुली यांचा समावेश असतो. आपली कुटुंबे समाजाचा घटक असतात. समाजात विविध गट, संस्था, संघटना असतात. लोकांमधील परस्पर संबंध, परस्पर व्यवहार, त्यांच्यातील देवाणघेवाण यांचाही समावेश समाजात होतो.
माणसांच्या झुंडी किंवा गर्दी म्हणजे समाज नाही, तर काही समान उद्दिष्टे साधण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा त्याचा समाज बनतो. समाज म्हणजे ते माणसे आली, त्या माणसाचे असणाऱ्या काही रूढी परंपरा आल्या, रूढी असतील त्यांच्या, परंपरा असतील, ह्या ज्या परंपरा नीतिमूल्ये हे जे लोक जपतात सोबत सोबत, ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्यांची जर उद्दिष्टे एक असतील तर त्याला आपण म्हणतो एक समाज, बरोबर. सर्वांची नीतिमूल्ये सारखी आहेत, सर्वांच्या रूढी परंपरा सारख्या असतील, थोडाफार तफावत असू शकते एकदम अंश अंश प्रमाणामध्ये, एकदम छोट्या प्रमाणात, त्यांना आपण समाज म्हणतो, बरोबर. आपली कुटुंबे पण ह्या समाजाचा भाग आहेत. अन्न, वस्त्र, निवारा, सुरक्षितता यांसारख्या गरजा भागवण्यासाठी समाजाला एक कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी लागते. अशा व्यवस्थेशिवाय समाजाचे दैनंदिन व्यवहार होऊ शकत नाहीत. समाजाचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी व्यवस्था आवश्यक आहे, बरोबर. समाजाचं जर अस्तित्व टिकून ठेवायचं आहे आपल्याला तर त्यासाठी ही व्यवस्था खूप महत्त्वाची आहे. व्यवस्था म्हणजे कायदे असतील, काही काही नियमे असतील, ठीक आहे. उदाहरणार्थ अन्नाची गरज पुरवण्यासाठी शेती करणे आवश्यक आहे. शेतीशी संबंधित सर्व कार्य पार पाडण्यासाठी विविध संस्था निर्माण कराव्या लागतात, बरोबर. शेती खूप महत्त्वाची आहे, आपल्याला अन्नाची गरज भागवायची आहे. सगळेजण जर जाऊन उद्योग करत असतील तर तसं नाही भागणार आहे, मग अन्न कोण पिकवेल, बरोबर. त्यासाठी शेती पण खूप आवश्यक आहे. शेतीशी संबंधित सर्व कार्य पार पाडण्यासाठी विविध संस्था निर्माण कराव्या लागतात. हो, त्यासाठी आपलं गव्हर्नमेंट कार्य करतं नेहमी. शेतीची अवजारे तयार करण्यासाठी कारखाने. बघा, आजकाल शेती आधुनिक शेती झालेली आहे, त्यामुळे शेती करताना आपण कधी कधी ट्रॅक्टरचा वापर पाहतो. ट्रॅक्टर वापरतात, काही नवीन नवीन मशीन्स वापरतात शेतीमध्ये. मग त्या मशीन्स बनवण्यासाठी पण कारखाने टाकावे लागतील, त्यामुळे त्यासाठी पण उद्योग होईल. शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी बँका आहेत. तसं शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी खूप बँका आपण सरकारने स्थापन केलेल्या आहेत. तसं त्यामध्ये नाबार्ड एक सर्वोच्च संस्था आहे जे ह्या मामल्यामध्ये पाहतं. त्यासोबतच RRB स्थापन केलं सरकारने खूप, रिजनल रुरल बँक्स. यांचं मेन कामच असतं शेतकऱ्यांना कर्ज देणं किंवा कृषी क्षेत्रामध्ये कर्ज देणं. त्यानंतर उत्पादित मालासाठी बाजारपेठ तयार करणं, अशी मोठी व्यवस्था निर्माण करावी लागते. अशा अनेक व्यवस्थांमधून समाज स्थिर होतो. आता हे जर पाहिलं आपण उत्पादित मालासाठी बाजारपेठ, या बाजारपेठसाठी आपल्याला 2024चं बजेट आले बघा. यावेळेस 2024चं बजेट आले, त्यामध्ये ई नाम या नावाची एक मोहीम सुरू केलेली आहे आपली निर्मला सीतारामन यांनी. ई नामचा अर्थ काय? इलेक्ट्रॉनिक नॅशनल ॲग्रिकल्चरल मार्केट्स. या मोहिमेअंतर्गत जवळपास 1061 अशा मोठे मार्केट्स आहेत ज्या मार्केट्सला कृषी क्षेत्राशी जोडलं जाईल. म्हणजे जे गरीब शेतकरी आहेत त्यांचा माल या मार्केट्सपर्यंत पोहोचवला जाईल आणि त्यांना योग्य तो भाव भेटेल त्यांच्या पिकासाठी, बरोबर. तर अशा मोहिमा असे तर अशा प्रकारच्या मोहिमा आणि अशा प्रकारचे कार्य सरकार नेहमी आपल्या शेतीसाठी करत असतं. पुढील पाठात आपण भारतीय समाजातील विविधतेची ओळख करून घेऊ. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे आपला पहिला धडा आपले समाजजीवन हा या जागी संपलेला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समाजातील विविधता याबद्दल पाहू आणि या चॅप्टरचे जे स्वाध्याय आहेत आपले समाज जीवनाचे स्वाध्याय ते मी लवकरच अपलोड करेन. मित्रांनो, जर तुम्हाला हा माझा उपक्रम आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर त्याला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आशा करतो या व्हिडिओची तुम्हाला मदत होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन चॅप्टरसोबत, समाजातील विविधता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.